नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या कोकणात चाकरमानी युट्यूब चॅनलमध्ये माझं स्वागत आहे. मित्रांनो, मी जात आहे आता लग्नाला अनुभवच्या. आता माझ्याबरोबर माझा भाऊ तेजस, विराज आणि तो केतन आणि अर्धी मंडळी आमच्या अजून घरात आहे. तर आता मित्रांनो व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर पण बघायला विसरू नका. धन्यवाद, बाय. मित्रांनो, आम्ही चाललोय आता केतनच्या घराकडून लग्नाच्या हॉलकडे. ह्यो लग्नाचा हॉल केतनच्या घरापासून चार पाच मिनिटाच्या अंतरावर होतो आणि ह्या लग्न होता कणकवली. आमका लग्नाक जाऊक उशीर होईत म्हणून आम्ही आधीच केतनच्या घराकडे उतरलेला. आणि ह्या लग्न होता कणकवलीतील लक्ष्मी विष्णू मंगल कार्यालयामध्ये.
व्हिडिओ करू
आता कोणतं लग्न झालं का आपला? दाखवायचा आतमध्ये घेऊन जात नाही हो. आणि आपण आता फायनली पोचला आता हॉलकडे. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आता आम्ही चाललो आता नवरदेवाकडे, कारण आम्ही होता नवरदेवाच्या बाजू. ए ठॉस काय म्हणतो? मित्रांनो, ह्यो बघा आमचो नवरदेव. काय करू तुला आता? आमच्या पब्लिक गेली बाई. डोळे काय मोठे काय करतो गो?
लावलं.
हे आता पण काय आता रे दुसऱ्या लग्नाक ना. आमच्याकडे सलग दोन लग्न होतात आज, एक अनुभवचा आणि एक खाली अक्षयचा. हे काय ह्यो म्हणता माका लागला का व्ह्यूज लय वाढतले म्हणता. हे मी एरजा बरोबर बसतलोय, एरजा बरोबर बसतोय. दोन आता आपलं खरं जायचं अरे मातोश्री. हो या, चला चल, थांब थांब, बसाक दे बसाक दे थांब.
ए विरजा माझ्या पाटण्या दाखवते जागा, शॉर्टकट दाखवते.
काय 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 बोलेगा भाई तेरा?
गाडी तेरा.
भाई चलाएगा. Let's go bro या. मित्रांनो, मातोश्री हॉल ह्यो ह्या हॉलपासून साधारण चार पाच मिनिटाच्या अंतरावर होतो.
हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे.
तो काय बोलतात ऐक.
पुढे ना पुढे हात दुखता मेल्या. आ बाई विषय का. अरे किती लांब आहे ना साधारण. फायनली पोचला मातोश्रीवर आम्ही. हा बंद करू का नाही आम्हाला तुमका मी ब्लॉक करून टाकेन ना बाई. माका भीती लाज वाटतं रे सिरियसली सांग. शर्दोनी बघ ना हिरजा का नाही करा बाई, तुका माझ्याकडे शोधतोय.
संजीवनी हॉस्पिटल.
आणि काल मी आम्ही तर शर्द्या बाय.
मित्रांनो, आता मी परत पोचले आता अनुभवच्या लग्नात.
तेव्हा पाठी पाठवा आता आता गेला, आता फरार गेला, आता फरार.
आता अक्षता आता वर जातलोय मी. दाखव अक्षय बाई, का प्रसादी घेतलं काय रे?
आता
अरे तांदळाचं काय करतलास?
बिर्याणी बनवता रात्री.
काय म्हणतात बाई?
परत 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 नको.
थोड्या वेळान लग्नाच्या माळेसाठी आम्ही गेलो स्टेजवर.
सावधान.
जशी स्टेजवर माळ पडली तशी हिने वाजू सुरुवात केलेली.
काय बोलले, काय बोलले सांग, काय बोलले सांग.
जेव की लावले बघा.
चला जोक चला.
जेव चला जेव. गिरजा गिरजा काय नाही लपडा चालू आहे. जेव केला ना लाईन अशी मध्येच लाईन लावलं.
मित्रांनो, जशी तरी लग्नाची माळ पडली तशी आम्ही निघालो जोक.
मला ताट
कोण नाही घेणार, कोण नाही.
हा आता आता आमच्याकडे वडापाव सुरुवात झाला या बघा. प्रसाद वडाप मारणार आहे बघा. गिरजा केतन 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 का इकडे बघ.
मित्रांनो, हे बघा मासे आमच्या आईस्क्रीमचो डबो पुसान पुसान खात होतो. ह्यानं तर एका ऐवजी सरळ आईस्क्रीमचे दोन दोन डबे संपवले. विराजने तर आईस्क्रीम आधीच संपवलं आणि दुसऱ्या आईस्क्रीमची वाट बघत होतो.
थोड्या वेळात नवरा नवरी पण जेव केली.
मित्रांनो, आता आम्ही उभे आहोत रिसेप्शनसाठी, कारण आमका रिसेप्शन करून जायचा होता मुंबईसाठी. मित्रांनो, ही बघा वर्धेची व्हिडिओ. माका काय सगळं करू व्हिडिओ घालू नाही, कारण माका जायचा होता डायरेक्ट मुंबई. मित्रांनो, व्हिडिओ आवडला त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.